नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी बालभारती यामधील प्रकरण चौथे, यामध्ये कविता आहे श्रावण मास आणि याचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. यामधील पहिला प्रश्न आहे, खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. त्यामध्ये पहिला प्रसंग आहे पहिला पाऊस आल्यावर आणि याचं उत्तर आहे, पाऊस आला की हवेत गारवा येतो. सारी सृष्टी पावसात न्हावून प्रसन्न दिसू लागते. लहान मुले पावसात आनंदाने भिजतात. पहिला पाऊस सर्व प्राणीमात्रांना हवा हवासा वाटतो. आता दुसरा प्रसंग पाहूया, सरीवर सरी कोसळल्यावर आणि याचं उत्तर लिहिणार. मी तुम्हाला एकाखाली एक असं लिहून दाखवलं आहे, पण तुम्ही असा तक्ता आखून त्यामध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. दुसऱ्याचं उत्तर पाहूया. सरीवर सरी कोसळतात तेव्हा झरे, नदी, नाले ओसंडून वाहतात. पशुपक्ष्यांना मुबलक पाणी मिळते. पशुपक्षी निवारा शोधतात. सर्व सृष्टी न्हावून निघते. शेतकरी आनंदित होतात. हे होता आपला पहिला प्रश्न. आता आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता प्रश्न दुसरा आहे, निरीक्षण करा व लिहा. श्रावण महिन्यातील तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल. या प्रकारची आकृती काढून त्या ठिकाणी 1, 2, 3 असे अंक लिहून याचं उत्तर लिहायचं आहे. पहिलं आहे, श्रावण महिन्यात आकाशातून सरसर सरी येतात आणि क्षणात फिरून ऊन पडते. दुसरं लिहायचं आहे, आकाश काळ्या ढगांनी दाटून येते. तिसरं आहे, आकाशातून पावसाची जोरदार सर येते. आणि चौथं आहे, कधी आकाशातून रिमझिमत्या सरीत ऊन पडून क्षितिजावर इंद्रधनुष्य उमटते. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न तिसरा आहे, खालील तक्ता पूर्ण करा. कवितेत आलेली यांची नावे, प्राणी, पक्षी, फुले यांची नावे लिहायची आहेत. प्राण्यांची नावे आहे हरिणी, पाडसे, खिल्लारे. दुसरे पक्षी आहे बगळे, पाखरे आणि फुले आहे सोनचाफा, केवडा, पारिजातक. हे आपण या तक्त्याखाली लिहायचं आहे. प्रश्न चौथा पाहूया. सुंदर बाला या फुलमाला या काव्यपंक्तीत सारख्या अक्षराचा उपयोग अधिक केल्यामुळे नाद निर्माण होतो, त्यामुळे पंक्ती गुणगुणाव्याशा वाटतात. कवितेतील अशा ओळी शोधून लिहा आणि याचं उत्तर आहे, श्रावण मासी हर्ष मानसी, तरुशिखरावर उंच घरांवर, उतरून येती अवनीवरती. आणि शेवट आहे सुंदर हरिणी हिरव्या कुरणी. या ओळी आपण शोधून लिहिलेल्या आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता प्रश्न पाचवा आहे, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा. त्यामधील अ आहे, क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते आणि या अर्थाची कवितेतील ओळ आपल्याला लिहायची आहे आणि याचं उत्तर आहे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. ही ओळ कवितेत आलेली आहे, हे आपण उत्तर म्हणून लिहिणार आहोत. आता पुढचं आहे, झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते आणि या अर्थाची कवितेतील ओळ आहे, तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. हे याचं उत्तर आहे. पुढचा ई आहे, हरिणी आपल्या पाडसांसह कुरणात बागडत आहे आणि या अर्थाची कवितेतील ओळ आहे, सुंदर हरिणी हिरव्या कुरुनी निजबाळांसह बागडती. हा होता आपला प्रश्न पाचवा. आता आपण प्रश्न सहावा पाहणार आहोत. प्रश्न सहावा आहे, कवितेच्या खालील ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. आपल्याला या श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, याचं आपल्या शब्दात उत्तर लिहायचं आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पाहूया याचं उत्तर. श्रावण महिन्यात सृष्टी हिरवीगार झालेली असते. झाडे हिरवी दिसतात, गवत तर मखमालीचे गालीचेच वाटतात. त्यामुळे मनात खूप आनंद दाटून येतो. त्यातच इतर कोणत्याही महिन्यात न दिसणारा असा ऊन पावसाचा खेळ श्रावण महिना खेळत असतो. छान ऊन पडलेले असते, तोच एकाएकी पावसाचे थेंब येतात. हा खेळ मनाला खूप आवडतो. आता आपण या पुढील प्रश्न पाहणार आहोत आणि पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांसाठी कवितेत आलेले समानार्थी शब्द शोधून लिहा. आपल्याला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. त्यामधील पहिला शब्द आहे बासरी आणि त्याला शब्द आलेला आहे पावा. दुसरा शब्द आहे स्त्रिया, त्यासाठी शब्द आलेला आहे ललना. तिसरा शब्द आहे आकाश आणि आपल्याला त्यासाठी शब्द आलेला आहे नभ. चौथा शब्द आहे आपला मेघ आणि मेघ यासाठी जलद हा शब्द आलेला आहे. पाचवा गुराखी, त्यासाठी गोप. पृथ्वी यासाठी अवनी. सातवा आहे वृक्ष, त्यासाठी तरु. आठवा मुख वदन आणि नववा आहे राग, यासाठी शब्द आलेला आहे रोष. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. आता प्रश्न पाहूया. खाली समानार्थी शब्दांचा जिना दिलेला आहे. दिलेल्या चौकटीत आडवे उभे शब्द भरायचे आहेत. एक जिना आपल्याला त्यांनी दाखवला आहे. आणि आता आपण दुसऱ्या जिन्याचं उत्तर पाहूया. म्हणजे पहिला शब्द आहे पुढारी, मग आपण ते एक शब्दामध्ये त्याचं उत्तर लिहायचं आहे. पाहूया याचं उत्तर. नेता हा पुढारीसाठी शब्द आहे. दुसरा दिनांक, यासाठी येईल तारीख. पुढचा आहे पक्षी, त्यासाठी हा उभा शब्द आहे खग. आकाशसाठी आडवा आहे गगन. डोळे यासाठी उभा शब्द आहे नयन आणि आश्चर्यासाठी आहे नवल. आता आपण पुढचा प्रश्न आहे, श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यातील निसर्गात जाणवणारा फरक तुमच्या शब्दात लिहा. येथे तुम्हाला मी उत्तर देते, वाचून काय सर्व दाखवत नाही, तुम्हालाही कंटाळा येईल. हे व्यवस्थित यामधील फरक तुम्ही वहीत लिहून घ्यायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. शेवटचा प्रश्न आहे, पाऊस व छत्री या दोघांमधील आपल्याला संवाद येथे लिहायचा आहे. आपल्याला येथे संवाद लिहायचा आहे. तुम्ही तुमच्या मनानेही याचा संवाद वहीत व्यवस्थित लिहू शकता किंवा तुम्हाला हा संवाद येथे दिलेला आहे तो व्यवस्थित वहीत लिहून घ्या. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या विषयावरील स्वाध्याय हवा आहे हेही आम्हाला सांगा आणि आपले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.